नातेपुते येथील मातंग समाजाच्या वतीनं नातेपुते नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांना निवेदन दिले असून सदर निवेदनामध्ये असं नमूद करण्यात आले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरमध्ये रस्ता मंजूर करण्याबाबत आणि महिलांचे सार्वजनिक स्वच्छतागृहाची अतिशय दयनीय अवस्था झाली असून त्या मंजूर करण्याबाबत निवेदन दिलंय. सदर निवेदन दिल्यापासून एक महिना जर कामाची मंजुरी देऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात यावी. तसेच नगरपंचायतीमधील जबाबदार कर्मचारी, पदाधिकारी यांची समाजावेळी हा प्रश्न विचारण्यात आला की त्यांच्याकडून काम मंजूर आहे असे तोंडी आश्वासन दिलं गेलं. 2 ते 3 वर्षांपासून देण्यात येत आहे, तरी आपण याविषयी गांभीर्यानं दखल न घेतल्यास संपूर्ण मातंग समाज नातेपुते नगरपंचायत समोर बेमुदत हलगिनात धरणे आंदोलन कार्यालयीन वेळेत दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी करण्यात येईल. जर काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला संपूर्ण नगरपंचायत जबाबदार राहील, अशा आशयाचं निवेदन सकल मातंग समाज बांधव यांच्या शिवसेना माळशिरस तालुकाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सतीश सपकाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य केरबा लांडगे, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवदास लांडगे यांच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी समाज बांधव उपस्थित होते. त्या अनुषंगानं दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी नातेपुते नगरपंचायतीचे नगरसेवक BY Raut, Dadasaheb Urade, Raosaheb Pandhare, Dnyaneshwar Urade, Shashikant Baradkar, Amit Changan, Bharatiya Janata पार्टीचे नातेपुते शहराध्यक्ष भैयासाहेब चांगण, सामाजिक कार्यकर्ते सतीश बरडकर यांच्यासह समाज बांधवांनी पाहणी केली आणि संबंधित कामे लवकरात लवकर मार्गी लावावीत म्हणून नगरसेवक दादासाहेब उराडे यांनी मुख्याधिकारी यांना सूचना दिल्या.
समाजाच्या वतीने नगरपंचायतला निवेदन देण्यात आलेलं आहे की नातेपुते येथील अण्णाभाऊ साठे नगरमधील रस्त्याची मोठ्या प्रमाणात खड्डेही पडलेले आहेत, ती रस्ता नवीन करून मिळावा म्हणून निवेदन दिलेलं आहे आम्ही शिवसाहेबांना. तसेच दुसरा मुद्दा म्हणजे महिलांसाठी शौचालय ही एकदम निकृष्ट झालेली आहे, ती पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. घाण तिथं मुलकाची आहे, मुलकाची म्हणण्यापेक्षा भरपूर प्रमाणात तिथं संडास केलेला महिला आणि परिसरात साचलेलं पाणी, त्याच्यामुळं डास होऊन मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुटलेले आहे आणि त्याच्यापासून लहान मुलांना डेंग्यू किंवा अजून कुठल्या आजाराला बळी पडायला लागलेले आहेत. तरी ही जे आता सदस्य आलेले आहेत पाहणी करायला, त्यांना मी विनंती करतो की ही आमची दोन कामं तातडीनं मार्गी लावून करून मिळावेत समाजाला. आम्हाला एक प्रमुख माणूस त्यांचा नगरपंचायतमध्ये लोटझाडीचं घाण काढायचं काम करत होता, तरी त्याचं कुटुंब आता सध्या उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यांना राहायला घर नाही. तरी दादासाहेब उराडे नगरसेवक यांनी वारंवार तिथं नगरपंचायतमध्ये मीटिंगमध्ये ठराव घेण्यासाठी किंवा मागणी करून त्यांचं काम मार्गीला लावायचा प्रयत्न चालू आहे. तरी ती काम सगळ्या बॉडीनं ती करून आमच्या समाजाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती. जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.